ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चौदा जून पासून राज्यभर आंदोलन करण्यात येईल, प्रहार पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषदेत माहिती. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मागील पाच दिवसापासून गुरुकुंज मोझरी येथे शेतकरी, शेतमजूर, कामगार, दिव्यांग, विधवा अशा अनेक मागण्यांना घेऊन अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. मात्र गेल्या पाच दिवसापासून सरकारने अद्यापही त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. त्यामुळे आता चौदा जूनपासून राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रहार पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिला.
आज राज्यातील सर्व शेतकरी संघटनांच्या नेत्यांसोबत तसेच इतर पक्ष पदाधिकाऱ्यांसोबत संपर्क साधून त्यांना या आंदोलनात सहभागी करून घेतलं जाणार आहे. ही लढाई केवळ प्रहारची नाही तर सर्वांची आहे. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग यांना कुठलीच जात नसते, त्यामुळे सर्वांना यामध्ये सहभागी व्हावे लागणार आहे. ही आरपारची लढाई असेल. चौदा तारखेनंतर आंदोलन आणखी तीव्र होईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
पाच दिवस झाले बच्चूभाऊच्या आंदोलनाला, आता प्रहारची काय भूमिका आहे आणि काय तुम्ही आता भूमिका घेणार आहात?
स्टार्ट करा आता का सांगा मग.
स्टार्ट.
पाच दिवसापासून बच्चूभाऊ बेमुदत अन्नत्याग आंदोलनासाठी बसले आहे, परंतु सरकार एवढं संवेदनशील संवेदनशील नाही आहे. कारण काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोल्याला आले होते आणि पालकमंत्रीसुद्धा अमरावती आणि अकोल्यात दोन्ही ठिकाणी होते, परंतु त्यांनी या मंडपाला भेट देण्याचं सौजन्यसुद्धा दाखवलं नाही. कारण त्यांना शेतकऱ्याचं, शेतमजुराचं, दिव्यांगाचं, कामगाराचं काही लेणं देणं नाही, कारण आता विधानसभा निवडणूक संपलेली आहे. परंतु ज्या पद्धतीनं हे सरकार वागतंय, मुळात हे चुकीचं आहे हे दाखवून देण्यासाठी आमचा हा एल्गार आहे. फडणवीस साहेबांनी आपल्या वचननाम्यात त्यावेळेस दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आणि सहा आठ महिने उलटूनही आज जर आपण पाहिलं तर त्याबद्दल कोणताच त्यांचा निर्णय झालेला नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीनं बच्चूभाऊंनी आपलं गांधीजीच्या मार्गानं हे आंदोलन सुरू केलं होतं, मला असं वाटतं त्यांना गांधीजीचे विचार पटणारे नाही आहे. म्हणून आता आम्ही भगतसिंग गिरीनं चौदा तारखेपासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजामचं आज आम्ही इथं संकल्प केला आहे. आम्ही विविध संघटना, विविध पक्ष यांना आज संध्याकाळी सर्वांना संपर्क साधून त्या पद्धतीचं नियोजन चौदा तारखेसाठी करणार आहे आणि चौदा नंतर आणखी तीव्र पद्धतीनं हे आंदोलन आम्ही पुढे नेणार आहे. मग त्याचे परिणाम काही होत, रक्तपात झाला तरी चालन, परंतु हे शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि कामगारासाठी आरपारची लढाई असेल.
तुम्ही शेतकरी अध्यक्षांनी ठरवलं रस्त्यावर उतरणार.
आज आम्ही बोलणार आहे आणि चौदा तारखेसाठीच आम्ही त्यांना बोलणार आहे की चौदा तारखेला फक्त प्रहारच नाही, कारण ही एकट्या कोण्या पक्षाची किंवा संघटनेची लढाई नाही आहे. शेतकरी असू द्या, शेतमजूर असू द्या, दिव्यांग असू द्या किंवा कामगार असू द्या, याला जात किंवा पक्ष नसतो. तो आपण जाणीवपूर्वक लावलेला आहे आणि म्हणून आम्ही आजच सर्वांशी बोलणार आहे आणि चौदा तारखेला या सर्व विविध पक्ष संघटना जे कोणी असतील त्यांना आम्ही याच्यात सामील करून घेणार आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये
जिल्ह्यात हे आंदोलन उद्या महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यातच होणार उद्या पण, आणि चौदा तारखेला महाराष्ट्र कडकडीत बंद ठेवू.
मांडलेली आहे. माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा फोन करून बच्चूभाऊंची प्रकृतीची चौकशी केली. त्याच पद्धतीने राकेशजी टिकैत आले, त्यांनी राष्ट्रीय स्तरावर या आंदोलनाची दखल घेतली. माननीय राजू शेट्टी साहेब, रविकांतजी तुपकर, मनोज जरांगे पाटील, संभाजी राजे, माननीय निलेशजी लंके, माननीय आमदार गजाननजी लवटे, वसंतरावजी पुरके, निलेश कराळे, म्हणजे जवळपास सर्व पक्षाच्या सर्व जे जे शेतकऱ्यांविषयी ज्यांना जिव्हाळा आहे, ज्यांना काळजी आहे आणि शेतकऱ्यांच्या दिव्यांगांच्या प्रश्नाविषयी ज्यांना आस्था आहे, अशा सर्व लोकांनी या उपोषण मंडपाला भेट दिलेली आहे. अजूनही आवक सुरूच आहे. या संदर्भात जसं तुम्ही विचारलं की चौदाचं आंदोलन या पद्धतीचं काय राहील, तर सर्व जे वरिष्ठ लोक आहेत, वेगवेगळ्या संघटनांचे जे प्रमुख आहेत, हे सर्व प्रमुख आज रात्री बोलणार आहेत. आणि तुम्ही जे म्हटलं, माननीय मनोजजी जरांगे यांनी म्हटलं होतं की यांनी एकत्र येऊन सगळं करावं, तर त्या दृष्टीने हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आता जनतेचं आंदोलन व्हावं, जन आंदोलन व्हावं, यासाठी आज रात्री सर्व महाराष्ट्रातील जे प्रमुख लोक आहेत, जे या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत आणि ज्यांना या लढ्याला पाठिंबा दिलेला आहे, या सर्वांची एक बैठक होऊन त्यामध्ये एक आराखडा तयार केला जाईल आणि तो पुढील का दिवसापासून म्हणजे परवापासून त्याची अंमलबजावणी केली.
म्हणजे तुमचा ऍक्शन प्लॅन पूर्ण तयार आहे फक्त?
शंभर टक्के बघा, ॲक्शन प्लॅन म्हणल्यापेक्षा ही जनभावना आहे आणि जनभावना जेव्हा जनभावनेचा जेव्हा प्रक्षोभ होतो तेव्हा त्याचे परिणाम रूपांतर नेहमी क्रांतीमध्ये होतं. आणि एक ठिणगी असते, त्या ठिणगीचा वनवा व्हायला वेळ लागत नसतो. त्या ठिणगीचा वनवा झालेला आहे आणि उद्या शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, धनगर आणि इतर सर्व लोक हे आंदोलन आपल्या हातात घेणार आहेत. आणि बच्चूभाऊ या ठिकाणी बसून आपलं बच्चूभाऊंचं जे आंदोलन सुरू आहे ते सुरूच राहणार आहे, पण आता रस्त्यावरची लढाई ही जनता, शेतकरी, शेतमजूर आपल्या हातात घेऊन ती लढणार आहे.
म्हणजे उद्यापासून भगतसिंग गिरी सुरू होईल असं म्हणता येईल?
सुरू झाली असंही म्हणू शकता, कारण आज अनेक लोक टॉवरवर चढले, कोणी अर्धदफन केलं, कोणी जलसमाधी घेतली, मुंडन केलं, चक्काजाम झाला. आंदोलनाचे अनेक प्रकार आहेत. शासनाला जर दशावतार पाहायचा असेल तर दशावतार दाखवू, शासनाला जर एकपात्री प्रयोग पाहायचा असेल एकपात्री प्रयोग दाखवू, आणि शासनाला जर तीन अंकी नाटक पाहायचं असेल तर तीन अंकी नाटक दाखवू. तेवढी आमची तयारी आहे.